सत्ता नाही का आपला बघ.
बाय नमस्कार.
नमस्कार.
आम्ही दोघं तिघं आलोय.
बर.
12-1 वाजलेत.
मग
जेवणा खाऊनच काय मिळेल का?
ए ओ बाई, आता बाई, आता बायला कुणाला हुडका?
तुला अक्कल आहे का? हरामखोरा! ए, टकल्या!
बेशरम अक्कल आहे तुला. बाय माणसाचे काय बोलतोस कळते का?
परक्या बायासून कसं बोलायचं कळत नाही?
द्यायचा नालायक बाय बरं बरं गप बसली म्हणलो का?
अरे काय म्हणला तो?
काय बाय काय झालं बाय?
लाज वाटते का तुला? हा?
अरे काय केलं काय त्यानं?
ते काय बोलतोस कळत आहे का?
काय म्हणला रे?
बाय गप बसली म्हणून बघ ना, हल्ला आपल्या तिघाला मी.
अहो, लाज वाटते का त्या माणसाला?
ह्यांच्या मागं गुंड असतात.
हा काय म्हणला तू?
मग माणसं तोडाची वाकडी कुयती असते.
आणि मग ते काय म्हणला काय?
आता बेशक बायला जाऊन म्हणलं काय जेवण बायला ओळख नाही, बायला ओळख नाही.
ओ बाई सोडा
बाबा बायला ओळख
काय तुम्ही सगळी असलीच आहे का?
अहो जेवणा खाण्याचं काय मिळेल का म्हणलं?
मग असं कधी म्हणायचं?
जेवणा खाण्याचं म्हणलो तुम्ही.
रामा का गाढवानो मला एक माणसं आहेत बाई,
हा?
कोण तुम्ही?
त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, माझ्या तोंडाकडे बघून का बसा.
मग आता तुमच्या तोंडाकडे आणि बघायचंय का?
हो
माझ्या बिहाकडे बघायला लागत.
काय
तोंडा
त्याच्या तोंडाकडे म्हणल्यावर माझं तोंड काय सळतंय का हो?
त्या मापाचे तुम्ही नाही, मागे सरा.
तोंडात लाव हा?
नालायक माणसं आहेत, नको म्हणलं तर पाठीमाग आले.
अहो असली कशाला आणायची सगळे?
काय सांगायचं बाई, हे माझ्या मागे ग्रह लागल्यागत आहे ती.
होय का?
कुठं जाऊ द्या, माझ्या मागणं हटत नाही ती.
काय सांगू?
साधं मी रानात जर जेवत बसलो तर कुत्र्यासारखं बघा, सारखं असं तोंडाकडे बघायचं, असं असं पाय वर करून.
हा, कुत्रेवाणी, कुत्री कुत्रेवाणी बघताय, कुत्री कुत्रेवाणी बघताय
होय, कुत्र्यावानी बघतो आम्ही.
का बघताय?
प्रभाकर जेवायला लागला झाडाखाली बसून राहणार का आम्ही दोघ जण असं बांधावर कुत्र्यावानी बघतो.
हा हा, कुत्रेवाणी काय कारण आहे?
त्याला कारण आहे हो. सगळ्या गावात मागून आणून खाते. तुम्ही काय वाटलंय
ऐसा नालायक तुझ्या. काय सांगा बाई, मला एक सांगा, भरस्त्यावरती डोक्यावरचा पदर खांद्यावरती ठेवून तुम्ही उभे आहात, तुम्ही नेमकं करताय काय?
काय
का बाबा?
म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलाय?
नाही बाई, खोटं सांगताय.
हा,
तुम्हाला खोटं वाटत या दोन लेकराच्या टाळावर मी हात मारून सांगतो.
नाही.
आम्ही शिंगू
नालायक आम्ही शिंगू बी
देव असल्यावर आमच्या काळावर हात मारायला लागलाय का?
पाहुणा, म्हणजे तुम्ही आम्हाला ओळख नाही?
हा.
नाही ना.
आमचा धंदा नाच गाण्याचा.
म्हणजे तुम्ही कलाकार, जसे तुम्ही कलाकार तसा मी सुद्धा कलाकार आहे.
कलाकार.
तुम्ही कलाकार?
हो.
काय येतं तुम्हाला?
हा, काय सांगायचं बाई, महाराष्ट्रात आपला कोणी हात धरत नाही, पण माझं घ्या म्हणायची मला सवय नाही हो.
हात धरत नाही?
हा,
अखंड महाराष्ट्रात प्रसिद्धी माणूस.
यांच्या नादाला लागत नाहीत कोण?
नादाला तर कोण लागतच नाही.
खरं?
महाराष्ट्रातला एकही तमाशगीर यांचा नाद करत नाही.
यांचा नादच कर.
त्यांच्या नादाला कोण लागतच नाही.
म्हणजे
कोणच तमाशगीर यांच्या नादाला लागत नाही.
का नादाला लागत नाही ते?
खोळ्यान जमलेल्याच्या कोण नादाला लागत?
मी खुळाय म्हणून माझ्या नादाला लागेल, काय सांगू नको.
कलावंत आहे, कलावंत.
हा, असं सांग.
कलावंत असा आहे. हे काय, हे काय, त्यातलं एक हत्यार ठेवत नाही ते.
हा? हे खात.
वाजव तू कला सगळ्या.
ढोलकी ढोलकी वाजवतो, पेटी वाजवणार, आर्गन वाजवणार, टाळ वाजवणार, आवल रांड आहे, आवल रांड,
ढोलकी वाजवणार, पेटी वाजवणार, आर्गन वाजवणार, टाळ वाजवणार.
का उंडगी काय सांगायला लागला हर बाबू.
ऑल राऊंड, ऑल राऊंड.
पण बाई, मला एक सांगा, हे तुमच्या अंगावर तर आले कारण पाहून मला कसं झाले सांगू तुम्हाला?
बोला. आता आहे का?
बिघड
आता काय करायचं? हा,
काय
बाय बघितलं का तसं होतं हो.
काय?
नाही, त्याचं बरोबर आहे ना. हे हे काय, हे काय गळ्यात?
हे काय?
अहो, हे का?
हा, हे
हे काय म्हणजे घंटन, घंटन आहे हे.
गंठण आहे.
हा, घंटन आहे.
हे नाकात
नाकात फुल्ली.
बारक्या पोरांची,
हा, नाकाची फुल्ली आहे.
मुलांना आणून दिलेली. प्रभाकरची बायको असलं काय दागिने वापरत नाही.